नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्याचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, या यूट्यूब चॅनलवर आपण विविध स्पर्धा परीक्षेसंबंधीचे लेटेस्ट अपडेट्स घेतच असतो, त्याचबरोबर विविध स्पर्धा परीक्षेसंबंधीच्या रिझल्ट्सचे अपडेटसुद्धा घेत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब बटनच्या शेजारी असलेलं बेल बटन क्लिक करायला विसरू नका, कारण असेच अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला वेळच्या वेळी प्राप्त होतील. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत महत्त्वपूर्ण असे अपडेट घेत आहोत, ज्यामध्ये महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशनद्वारे घेण्यात आलेली परीक्षा, ज्या C D P O पहा इथे तुम्ही पाहू शकता, वुमेन अँड चाइल्ड डेव्हलपमेंट डिपार्टमेंटच्या एक्झाम संबंधीची माहिती आणि यांचा कट ऑफ याविषयीची माहितीही घेत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, सी डी पी ओचा रिझल्ट डिक्लेअर झालेला असून पाच चार दोन हजार एकोणीसची ही अपडेट आहे, तुम्ही पाहू शकता. आणि त्यानुसार इथे तुम्हाला सर्व ह्याचा कट ऑफ दिसणार आहे कॅटेगरी. पहा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला इथे कट ऑफ व्यवस्थितरित्या दिसून येईल. ओपन कॅटेगरीकरिता जे जनरलमध्ये येतात विद्यार्थी त्यांना एकशे अडोतीसचा कट ऑफ लागलेला आहे, फिमेलकरिता एकशे तीस आहे आणि स्पोर्ट्सकरिता एकशे सोळाचा कट ऑफ लागलेला आहे. एस सी कॅटेगरीचे जे उमेदवारांना एकशे तीस गुण मिळालेले आहेत ते कट ऑफमध्ये बसतात. त्यानंतर फिमेलकरिता एकशे सोळा आणि स्पोर्ट्सकरिता ब्याण्णव गुण हे दिलेले आहेत कट ऑफकरिता. त्यानंतर एस टी कॅटेगरीकरिता एकशे बावीस आणि फिमेलकरिता एकशे बारा हा कट ऑफ लागलेला आहे. त्यानंतर डी टी ए जनरलकरिता एकशे अठ्ठावीसचा कट ऑफ आहे. तर यानुसार तुमचा कशामध्ये बसतो हे तुम्हाला पाहायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि जर तुम्ही यामध्ये क्वालिफाय झालेले आहात तर तुम्हाला लागलीच पुढची तयारी करायला लागायचं आहे. तर पहा इथे पाहू शकता तुम्ही डी टी ए करिता एकशे अठ्ठावीस, एन टी बी करिता सुद्धा एकशे अठ्ठावीस आहे, एस बी सी करिता सुद्धा एकशे सव्वीस आहे, एन टी सी करिता एकशे छत्तीस आहे, जनरल करिता एकशे चौतीस आहे, ओ बी सी जनरल करिता आणि ओ बी सी फिमेल करिता एकशे बावीस आणि स्पोर्ट्स करिता एकशे आठ आहेत गुण. तर त्यानंतर तुम्ही अजूनही पाहू शकता पुढील माहिती, ज्यामध्ये पी एच ब्लाइंडनेस करिता एकशे सतरा गुणांचा कट ऑफ हा लागलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण ही अपडेट होती. यानंतर तुम्हाला म्हणजेच सी डी पी ओ संदर्भातील इंटरव्ह्यूच्या तयारीकरिता अत्यंत उपयुक्त अशी कोर्स आपण ऑलरेडी बनवलेला आहे. त्याची जर लिंक तुम्हाला हवी असेल तर ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. विद्यार्थी मित्रांनो, आता हा जो कट ऑफमध्ये जे विद्यार्थी बसतात त्यांना लागलीच इंटरव्ह्यूच्या तयारीला लागणं हे अत्यंत गरजेचं आहे, कारण ह्या इंटरव्ह्यूची फेज ही क्वालिफाय झाल्यानंतर त्यांना डायरेक्टली पोस्ट अप्लाय करणं म्हणजेच ह्या ठिकाणी सी डी पी ओ या ठिकाणी अधिकारी म्हणून लागण्याकरिताचं एक आपलं स्वप्न पूर्ण करण्याकरिताचं उपयुक्त अशी मदत होईल. त्यामुळे तुमच्या अधिकाधिक विद्यार्थी मित्रांना आपली इन्फॉर्मेशन शेअर करायला आणि जर तुम्ही यामध्ये क्वालिफाय असाल तर एकदा आपली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली कोर्स हे पाहायला मात्र विसरू नका, कारण त्यामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती ही तुमच्याकरिता आपण बनवलेली आहे.